आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची. मोहन वनखंडे सर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाने व श्री दिगंबर जाधव, श्री सागर वनखंडे, श्री महेश चिन्निटी यांच्या प्रमुख पाठपुराव्याने भारतीय जनता युवा मोर्चा वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून श्री प्रकाश बनसोडे या रुग्णाच्या उपचारासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून 1 लाख रुपये अर्थसहाय्य मंजूर करून देण्यात आले. विजयनगर येथील श्री प्रकाश बनसोडे यांच्यावर खुबा प्रत्यारोपण शस्त्रक्रिया करण्यात येणार होती. सदर शस्त्रक्रियेसाठी मोठा खर्च अपेक्षित होता. भारतीय जनता युवा मोर्चा वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख श्री महेश चिन्निटी यांनी सदर रुग्णास धीर देत सदर रुग्णास मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून मदत मिळवून देण्यासाठी सहकार्य केले. आज सदर मंजूर झालेली मदत बनसोडे यांना सुपूर्त करण्यात आली. याप्रसंगी जिल्हा अध्यक्ष श्री दिगंबरदादा जाधव, राज्य सचिव श्री सागरदादा वनखंडे, राज्य सचिव श्री विकासदादा मोरे, कक्ष प्रमुख श्री महेश चिन्निटी, श्री मयूर मोहिते, सुवंदित काळे उपस्थित होते.